बद्दल तुमचं काय मत आहे?
RTO बद्दल मत आहे. RTO तर तसं काय मत देणार त्यांना, मत काय देणार आहे?
तुमच्या रिक्षाचं काय झालं होतं?
रिक्षाचं काय, रिक्षा धरलेली होती, पासिंग वगैरे नव्हती.
हां.
ती रिक्षा पूर्ण आता त्यांनी बाद करून टाकला नाही, तिचा फायबर तोडून टाकला नाही, रिक्षाची वाट लावला नाही.
का?
कोर्टात केस चालू आहे.
हां.
2 वर्ष झाली.
हां.
पासिंग वगैरे नसल्यामुळं गाडीची कागदपत्र.
पासिंग का नाही केलं त्यांनी?
पैसे कुठं पुरतात आहे रिक्षा धंद्यात? रिक्षा धंद्यात पैसे नाही पुरत.
किती पैसे मागतात? बघा, रत्नागिरीमध्ये RTO 5 कोटी रुपये दर महिन्याला हप्ते घेतो.
ते RTO घेणारच ना, त्यांचं आपण देतोय म्हटल्यावरती घेणारच ते.
पण तुमच्या गाडीला थांबवलं रिक्षाला.
हा, मी नाही दिले त्याच्यामुळे गाडी जमा झाली.
हा, आणि सर्व ज्या मोठ्या मोठ्या माला ह्यांच्या राजकारण्यांच्या आणि गाड्या आहेत ना, त्यांना असेच सोडून देतात हप्ते घेऊन.
हा, सगळ्या लोकांना माहिती आहे, कोण कुणाला नाही माहिती आहे पण
मग तुमच्यासारख्या गरीब माणसाला का छळतात?
आता पैसे नाही दिले म्हणून.
हा, मग तुम्ही आवाज उठवला पाहिजे ना, ते नोकर आहेत तुमचे.
आता केस चालू आहे ना, आवाज चालू आहे. तो समोरचा वकील म्हणतोय की आपण केस तर आपला निकाल बाजूला करू, पण माझे रिक्षाचे वांदे झाले ना. रिक्षा सगळी वाट लावून टाकला नाही यांनी, रिक्षा पूर्ण सडवून टाकला नाही. यांच्याकडे जागा नाही, काय नाही, लाखाचं नुकसान आहे.
होय ना?
पण ते कोण देणार नाही भरून आहे ना, जज देणार आहे ना आपली न्याय व्यवस्था देणार आहे.
मागणी तरी करा.
मागणी चालूच आहे ना, पण ते नाही होणार आता म्हटल्यावरती कसं, 2 वर्ष झाली.
मग होय ना, नाही बसा उपोषणाला हो RTOच्या दारात, आम्ही येतो तुमच्यासोबत. कसं नाही होत?
रोजचं घर चालवायचं आहे ना, घर घर चालवायचं, त्याचं काय करायचं?
हा,
उपोषण करून घर थोडी ना चालवतो.
रोज एक तास बसा उपोषण, काय पूर्ण वेळ बसायला पाहिजे असं नाही.
किती तास बसवतात आहे काय माहिती आहे काय, किती केलं ना उपोषणाला बसा, काही करा, पण याच्यात काय व्यवस्था राहिली नाही की तुम्हाला न्याय भेटत
हा साहेब, बघा, सगळ्यांनी जर असंच बोललं तर कोणालाच न्याय भेटणार नाही.
नाही. म्हणजे जे बोलणारे आहेत ना त्यांना न्याय भेटतच नाही. आता मी प्रयत्न करून दमलोय ना त्याच्या मागे. 2 वर्ष माणसाच्या आयुष्याची आहेतच 50 वर्ष, 2 वर्ष कोर्ट कचेरीत गेली, जगू किती?
नाही,
पोरांना वेळ कधी देणार?
पण हे सगळ्यांनी असा विचार केला तर मग कसं होणार?
सगळ्यांनी विचार असा नाही म्हणत आहे, लढण्यासाठी सगळ्यांना गरज नाही पडली आहे. आता तुम्ही बसला तर इथे कुणाला गरज पडली आहे?
प्रॉब्लेम काय झाला माहितीये काय? प्रत्येकाला असंच वाटतं की मी एकटा लढतोय, पण हे एकटे एकटे सगळे एकत्र आले तरी व्यवस्था बदलू शकतो ना आपण.
हा, अहो एकटे एकटे लढण्यासाठी एकत्र यायला पाहिजे ना, पण कोण आहे? येतं कोण?
येणार ना, तुम्ही सुरुवात करा, सगळे येणार.
येतं कोण? अहो मी सुरुवात केलेली 3 वर्ष झाली, चौथं वर्ष चालू आहे, कुणाला गरज नाही पडलेली आहे.
घेऊन या सगळे तुमचे कागद, जाऊया आपण RTO मध्ये विचारायला.
रिक्षावर आहे चालू, केस चालू आहे कोर्टात, कोर्टात केस चालू आहे.
पासिंग का नाही केलं त्यांनी? कारण काय?
अहो पैसे नाही पुरत आहे आताच्या रिक्षाच्या हिशोबाने ना, रिक्षावाला कमवू शकत नाही. याला जी संस्था असते, जी काय संस्था रिक्षाला म्हणजे एवढं आम्हाला मीटर ठरवून दिलाय, तेवढा आम्ही धंदा करू शकतो, असं जे बोलणारी संस्था, ते संस्था आम्हाला माहिती नाही कोण ठरवतं ते. RTOला विचारलं तर वरनं दर फिक्स होऊन येतात आहेत. पण ज्याने रिक्षा चालवलाच नाही, RTOला रिक्षा धंदा काय माहिती आहे? रिक्षा चालवल्यावरती समजणार ना किती कमाई आहे, किती खर्च आहे, की काय करू शकतो आपण.
त्यांना फक्त हप्ते घ्यायचं माहिती आहे.
RTOला आता परवाच कोणतरी हवालदार गावलेच आहेत ना, पण एक एकदा असं वाटतं की ते घेतात ते पण बरोबर आहे, 100-150 काम आटपतं.
होय,
आता 30-40 हजार रुपये भरायला लागतात तिकडे.
होय ना?
100-150 काम टपतं ना ते घेतलं नाही की, नाहीतर काय 30-40 हजार रुपये भरा, नाहीतर रिक्षा जमा करा, अशी परिस्थिती आहे. आता तुम्ही 30-40 हजार भरणार की 100 रुपये देणार हे तुम्ही ठरवायचं आहे. माझ्यासारखं तर 100 देणारच.
बरोबर, म्हणजे ही व्यवस्था बदलायला पाहिजे.
व्यवस्था कायदा कडक झाल्याशिवाय कशी बदलणार? जर तुम्हाला निकाल लागला तुमच्या गोष्टीचा, 2 वर्षाच्या ठिकाणी माझा एका वर्षात निकाल लागला, एका महिन्यात लागला असता तर जरा भरोसा असता, 3 महिन्यात लागला असता भरोसा असता. आता 10-10 वर्ष जर तुमचा निकाल नाही लागला तर तुम्ही भरोसा काय ठेवणार? नाही ठेवू शकत ना, पॉसिबल नाही.
बरं,
कारण का आयुष्याची 10 वर्ष भरपूर असतात हो. एखादा सामान्य माणसाला आता तुम्ही म्हणता 50 लाखाच्या गाडीत हे फिरतात ते फिरतात, सामान्य माणसाला आहे ना कॅपेबल नाही आहे तो 10 दिवस जरी सुट्टी काढू शकतो, तेवढी कॅपॅसिटी नसते त्याची. त्यामुळे व्यवस्था बदली करायचा आहे ना हा मुळात मुद्दा सगळ्यांना माहिती आहे, पण सरकार करू शकतं पण नाही करायचं ना.
आता मला सांगा, आता काय करता तुम्ही धंदा?
आता पण रिक्षा आहे, आता केसवरून आलो.
मग आता मला सांगा, रत्नागिरी रस्ते गेल्या 20 वर्षात कधी चांगले नाही आहेत, मग ते रिक्षाचा मेंटेनन्स कोणी भरायचा?
ते
तुम्हाला कधी दिसलेत 20 वर्षात रस्ते चांगले?
बरं नसले तरी आपण काय करू शकतो? नसले तरी काय करू शकतो?
जाब विचारला पाहिजे ना आपल्या नोकरांना.
कुणाला विचारणार? तिने 6 महिन्यांनी उत्तर देतो बोलला तर 6 महिने का त्यांच्या मागे फिरत.
नाही ना, नोकरांना विचारणार जाब आपल्याला अधिकार आहे ना.
अहो नोकर रात्रीच्या रात्री गायब करून टाकतील, तुम्हाला भेटायचे नाहीत आणि तुम्ही पण नाही भेटायचं ना, मी पण नाही भेटायचा. जाब विचारायची ताकदीसाठी हो बरोबर बरं, तुमची मॅन पॉवर तशी असते.
आज मी 15 वर्ष इथं आहे, लढतोय, मला कुठं नाही गायब केलं ते. काय एकटा आहे मी, सिंगल मॅन.
अहो साहजिक आहे, काहीतरी बॅकिंग असणार ना,
काय नाही बॅकिंग बिकिंग काय नाही, मी एकटा आहे.
असं नाही होऊ शकत हो, काहीतरी बॅकिंग लागतं, कोणतरी असतं.
अहो सामान्य माणसाची ताकद आहे ना, काय नाही आहे.
तुमचा आता फॅमिली बिझनेस काय आहे?
माझी मुलगी घर चालवते.
अहो कोणतरी आहे ना मागे, आमच्या मागे कोण आहे?
हो,
कोण चालवणार? मागे चालवाय कोण आहे? चालवायला कोणतरी असेल तर आम्ही पण लढू. आम्हाला पण सांगितलं 20,000 रुपये देतात, येऊन बसू आम्ही. करणार काय तुम्ही पुढे काय करणार? तुम्हाला बॅकिंग बिकिंगचा जो विषय आहे ना त्याच्यावरती तुमचं आयुष्य चालतं.
मग हे प्रश्न सोडावायचे कसे?
सोडवायसाठी आहे ना प्रश्न हा मुद्दा मुळात आहे ना, तो लटकती तलवार कशी असते
बघा किती मुद्दे आहेत बघा. आमच्या रत्नागिरीच्या नगरपरिषदेचं हॉस्पिटल भाड्यानं दिलं, पैसे घेतात. रेल्वेमध्ये आम्ही जागा दिल्या, आम्हाला बसायला जागा नाही आहे. रस्त्यावरती 20 वर्षाला खड्डे आहेत.
साहजिक आहे ना, ते सगळं आहेच ना.
मग
मग 20 वर्ष भोगलात ना आपण 20 वर्ष भोगलात तर तुम्ही पण त्याच्यात आलात.
आज आमच्या कोकणामध्ये 70% गावात नेटवर्क नाही आहे मोबाईलला.
हो पण तुम्ही पण 20 वर्षापासून बघताय की नाही हे सगळं?
हे बघा, हे पोलीस आहे तिथे, या पोलिसांना काम करायला देत नाहीत.
पोलिसांना कसं काम करायचं ना?
पोलिसांनी काय काम केलं की लगेच राजकारण्यांचा फोन येतो, हे असं करा नाही तसं करा.
अहो त्यांची बांधिलकी त्यांना माहिती, त्यांचं आयुष्य त्यांना माहिती, नोकरी करून पण ट्रेस घेऊन ते जगतात आहेत, हे महत्वाचं आहे ना.
मग बरं, हे पोलीस इथं रस्त्यावरती उभे आणि यांचे अधिकारी एसी मध्ये बसतात.
त्याच्यामुळे अधिकारी आहेत ना ते, त्याच्यामुळे अधिकारी आहेत ना ते.
हा, अहो त्यांना एसी लावायचं परमिशनच नाही ना,
अहो तुम्ही परमिशन देणं ठरवणार आपलं,
शासनाने नाही दिलेलं आहे, शासनाचा परमिशन नाही आहे.
तरी पण त्यांनी लावला नाही ना,
हा मग हा हे आहे ना, आमच्या टॅक्सच्या पैसा वाया जातोय ना.
पण तरी पण त्यांनी लावला नाही, त्यांनी केला नाही.
हा आमच्या टॅक्सचा पैसा वाया जातोय ना.
अहो मान्य आहे, टॅक्सचा पैसा सगळीकडे वाया जातोय.
मग आवाज उचलायला पाहिजे ना, वेळ मिळेल तेव्हा. अहो मी म्हणतो तुम्हाला अख्खा दिवस नसेल, 15 मिनिटं तर मिळू शकतात का नाही?
अहो पण
अहो आपल्या सामान्य लोकांना रील बघायला 2-2 तास आहेत.
साहजिक मी काय म्हणतो, अहो साहजिक आहे, रील बघून तुमचा टाइमपास होतो, याच्यात तुम्ही नसती लपडी घेणार कोण?
हा,
उद्या समजा काय झालं, सपोज काय वाटलं की तुम्हाला काही होतं,
अहो मला सांगा, छत्रपती महाराजांनी जर असंच बोलले असते किंवा भगतसिंगांना असंच बोललं असतं,
महाराजांचा काळ महाराजांच्या हातात होता, आपल्या हातात आपल्या नाही आहे.
भगतसिंग जर असंच बोलले असते तर देशाला स्वातंत्र्य कसं मिळालं असतं?
महाराजांचा काळ त्यांच्या हातात होता, त्यांच्या ते जे करू शकत होते ना ते आपण नाही करू शकत. आपल्या हातात काय नाही आहे.
काय वाटतं मला, काय करायला पाहिजे असं वाटतं?
आपल्या माझ्या हिशोबाने तर हाय तसं जगत राहावा, दुसरा काय पर्याय नाही त्याच्यात.
पण असं 10 दिवस शेळीसारखं जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखं जगलेलं चांगलं ना.
नाही, वाघ लगेच मरणार ना, पण शेलीसारखं तुम्ही 50 वर्ष जगणार, चारा खात खात आहे, पण तुम्ही लगेच मरण तुम्हाला पाहिजे की 50 वर्ष नाही?
वाघ वाघ असतो ना.
कारण का शेळीच्या मागे कुटुंब आहे, वाघाच्या मागे काय कुटुंब असणार आहे? कुटुंब नसलेलाच वाघ असतो, ज्याच्या मागे कुटुंब आहे तो शेळीच, कुटुंब नसलेला वाघ. आता तुम्हाला वाघाच गिनती व्हायची आहे की शेळीच गिनती, ते तुम्ही ठरवायचं आता.
आज नाही लढलात ना तर उद्या प्रॉब्लेम होणार आहे.
असं बाबा, मी 4 वर्षापासून हेच चालू आहे, 4 वर्षापासून माझं तेच चालू आहे.
आपली पिढी गुलामी करणार आहे. आज जर तुम्हाला लढलं नाही
लढणं फिरणं हा जो विषय आहे ना तो आता कालबाह्य झालेला विषय आहे.
उद्या काय म्हणतील, उद्या काय पोरं काय म्हणतील, बापाने केला नाही, बरोबर ना?
नाही, मी काय म्हणतो, कालबाह्य झालेले विषय आहे ते. 20 वर्ष कमी नसतं आयुष्याची, 20 वर्ष जगतोच माणूस 50-60 वर्ष, 20 गेली तर 40 राहिली, काय पुढं करणार? हा बाबा, तुम्ही अर्ज केला, तुम्हाला लगेच त्याचा रिपोर्ट आला.
पण मी काय म्हणतो, तुम्हाला शक्य नाही करत, जो करतोय त्याला तरी पाठिंबा द्या.
अहो पाठिंबा देण्यासाठी असं म्हणत नाही, पण आम्ही पाठिंबा बघितलाय ना, प्रयत्न करून काय होतं.
तुमचे घेऊन या ना प्रश्न आमच्याकडे, बघूया नाही सुटत कसे ते,
मी तेच म्हणतो, प्रश्न तुम्ही आता दिला तर महिन्याभरात सोडवणार आहात का?
सोडूया. चला बघूया ना, प्रयत्न करू ना,
चालेल बघूया. मी आता तुम्हाला रिक्षाचा देतो मॅटर, माझं ग्राहक मंचात चालू आहे मॅटर, मग त्याच्याबद्दल.
घेऊन या. हा, ग्राहक म्हणजे कशाला RTOला भेटूया ना आपण.
अहो RTO मध्ये जाऊन कुणाला माहिती नाही, काकांना माहिती. काका तुम्ही लायसन कुठं काढलात आहे? लायसन आहे का तुमचं? नाही आहे. इथं 50 लोकांना विचारलात ना तुम्ही लायसन कुठं काढणार आहे, ते तुम्हाला अशा अशा एजंटची नावं सांगतील, ते तिकडे असतात. म्हणजे कोण दूध फुला नाही याच्यात आहे ते आता तेच सोडा, तुम्ही लायसन कुठं
यांचं म्हणणं आहे RTO सर्वसामान्य लोकांना त्रास देतो
नाही नाही ह्यांनी लायसन कुठं काढलेली आहे, कुठं लायसन कुठं काढलेली आहे ते तुम्ही तुमच्या माणसाला जरी विचारलात ना तो तुम्हाला तेच सांगणार की ह्या माणसानं काढलेला आहे, ह्या माणसाकडे आहे. तिथं RTO मध्ये जाऊन तुम्हाला स्वतःचं लायसन काढायचं असेल तर त्याची एक वेगळी टेस्ट घेतली जाते. मी स्वतःचं लायसन स्वतः काढलंय, मला किती प्रश्न विचारण्यात आले, काय करण्यात आले, नाही काय टॉर्चर केला नाही, सगळं मी तिथं भोगलेलं आहे ते.
आणि एजंट थ्रू केलं तर काय नाही.
त्याच्यामुळे काय आहे ना की तुम्हाला जर तुम्हाला स्वतःचं करायचं असेल तर तुम्ही जे म्हणता ना की पब्लिक ती करू शकते, शक्य गोष्ट नाही,
पण तुम्हाला असं म्हणायचं की RTO विरुद्ध आपण काही करू शकत नाही.
काही नाही करू शकत. लिहून देतो, आज तारीख किती आहे? 27. हे असंच चालू राहणार मरेपर्यंत.
एकदा प्रयत्न करून बघा तुम्हाला
2 वर्षापासून चालू आहे राजा प्रयत्न, नाही होणार.
प्रयत्न थोडं ना.
मी स्वतःचं लायसन स्वतः काढला प्रयत्न केले, काळजी काय, पण मला त्या प्रयत्नात किती त्यांनी त्रास दिला नाही काय त्याचं माझं मला माहिती आहे ना. मग त्याच्याबद्दल काय आवाज उठवायला तर काय तुम्हाला माहितीच असेल, कोण काढतं RTO मध्ये 100% भ्रष्टाचार आहे, 1% पण नाही.
5 कोटी रुपये दर महिन्याला खातात,
अहो देतात म्हणून खातात ना, असं कसं म्हणताय तुम्ही?
5 कोटी रुपये दर महिन्याला.
मग तो त्याला तुम्ही मला मोबाईल दिलात, तुम्हीच दिलात, आणि मी तुम्हाला तुम्ही घेतल्यानंतर तुम्ही मला प्रतिकार नाही केला काय काय नाही, मोबाईल घेतल्याशिवाय पर्याय नाही काय, मग त्याच्यावरती मी तुमच्यावरती काय केस करणार?
तुम्ही दिलेल्या मोबाईलवरती मी तुम्हाला काय केस करणार नाही करू शकत. म्हणजे काय माहितीये काय, तुम्ही जर त्यांना नाही सपोर्ट केलात ना तर तुमचं
म्हणजे आपल्याला महत्वाचा बदल काय करायला लागेल की तिथे कोणतरी माणूस लागेल की जो जनसामान्यांना सहकार्य करेल.
तो त्याला बॅकिंग लागेल ना परत, तो जनसामान्यांना सहकार्य करणार.
नाही नाही, शासनानेच द्यायचं आहे. शासनाने जी ऑनलाईन सुविधा केलेली आहे त्यांनी तिथं माणूस द्यायचा आहे तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी.
हा, सगळ्या गोष्टीत माणूस तिकडे पण गेल्यानंतर असतो, तुम्ही विचारला तर सांगतात ते हे करा हे करा असं असं करा, पण ते तुम्हाला करल्यानंतर तुमच्यासाठी किती तुमची नियमावलीच वेगळी होते ना. डायरेक्ट तुम्हाला प्रश्नाची उत्तरं किती द्यायची आहेत, तुम्हाला प्रश्न कुठले उत्तरले जाणार, तुम्हाला पास करायचं की नापास करायचं त्यांच्याच हातात आहे.
नाही, ते आता ऑनलाईन केलं ना टेस्ट, आणि आता RTO जायलाच लागत नाही, आता डायरेक्ट ऑनलाईन तुमचं लायसन निघतं.
आता गेला नाही सर, मग गाडी तर चालवून दाखवायला पाहिजे ना.
फक्त तुम्ही गाडी चालवून दाखवायची, बाकी ते काय विचारू शकत नाहीत.
मग गाडीचं ट्रेनिंग सर्टिफिकेट द्यायला लागेल ना त्यांना.
नाही, ते ऑनलाईन आहे सगळं,
नाही, गाडीचं ट्रेनिंग तुम्ही कुठं घेतलात, काय घेतलात, कागदपत्र तुम्हाला.
सगळं ऑनलाईन. एक्झाम पण ऑनलाईन आहे.
हा, पण ते ऑनलाईन म्हणजे ट्रेनिंग म्हणजे
हेच झालं आहे की शासनानं भ्रष्टाचार कमी करण्यासाठी सगळं ऑनलाईन. तुम्ही ऑनलाईन प्रश्नाची उत्तरं द्यायची,
माझा ट्रेनिंग नाही, ट्रेनिंग कसं ऑनलाईन घेणार तुम्ही?
सगळं ऑनलाईन आहे, सगळं ऑनलाईन.
सरकार मान्य काहीतरी संस्था असेल ना.
तुम्ही स्वतः पण घेऊ शकता सगळं.
गाडी चालवायचं ट्रेनिंग ऑनलाईन
टू व्हीलरचं तुम्ही स्वतः करू शकता, फोर व्हीलरचं स्वतः लायसन काढू शकता.
नाही, स्वतः काढलंय मी, त्याच्यावरनं पण भांडणं झाली.
हां,
त्यांनी सांगितलं मला सर्टिफिकेट द्या कुणाचं तर ट्रेनिंगवाल्यांचं.
कशासाठी काय संबंध आहे? तुम्ही ऑनलाईनला बघा ना.
मी म्हणलं नाही, मी म्हणलं सर्टिफिकेट दिलं तर मला तुम्ही पास करणार, आणि मी गाडी ठोकली तर सर्टिफिकेट घेऊन मी समजा गाडी सर्टिफिकेट आणून तुम्हाला दिलं, मी चालवतो आणि मी गाडी इथं नेऊन ठोकली, मग कसं काय तुम्ही ठरवणार मी चालवतो की नाही?
हां हां, बरोबर.
याच्यावरनं भरपूर वादावाद झालेले आहेत. ते विषय आहे ना कसे माहिती आहे काय, हे जटिल विषय झाले ते तुम्हाला नाही माहिती.
नाही, तुम्ही एखादा प्रश्न घेऊन या, आपण प्रयत्न करू.
अहो, मी हा विषय सोडून दिलाय मुलात, प्रश्न घेऊन या, प्रश्न आहेत ते सोडवायचा कोणाला होत नाही तर प्रश्न घेऊन या कशाला.
पण म्हणजे तुमच्यासारखे सामान्य जनता आज दमलेली आहे. आज आपण मालक असून सुद्धा रस्त्यावरती अशी भीक मागत फिरतोय आणि जे आमचे नोकर आहेत, ज्यांना आम्ही पगार देतोय, ते आज आमच्या जीवावरती 40-40 लाख रुपये दिवसाला खर्च करतायत.
हा हा, साहजिकच आहे ना.
100-100 कोटीच्या गाड्यावरती पैसे उडवत आहेत.
हो, पण साहजिक आहे.
म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, त्यात मालक कोण आहेत? कोण मालक आहे?
अहो, मी काय म्हणतो,
आम्ही, आपण आहोत ना. आणि नोकर कोण झाले आता? आपण. कारण का मालक जाब विचारत नाही.
सगळं सगळं मान्य आहे. नाही, पण नोकराला जगाय देणार नाही ना मालक.
असं कसं आहे?
आता जे मालक आहेत ना ते नोकराला जगाय देणार नाही.
नेपाळमध्ये काय आलं? नेपाळमध्ये काय झालं
नेपाळ विषयच वेगळा आहे. नेपाळमध्ये झालं ते कोकणात होते ना, साधी भोळं माणसं आहे तिकडची. आणि तुम्ही म्हणाल
बघा. जोपर्यंत आहे ना लोकांची सहनशक्ती आहे तोपर्यंत लोक सहन करतात.
सहनशक्ती 20 वर्षापासून सहन केला नाही, 30 वर्षापासून सहन केलं नाही, स्वातंत्र्य झाल्यानंतर सहन केला नाही आहे.
जेव्हा सहनशक्ती संपते,
आता अजून किती सहन करतच राहायचं आहे.
एकदा सहनशक्ती संपली की मग त्याचा अंत झाला की मग
नाही काय होतो भाऊ, अरे नाही, सहनशक्तीचा विषय तुम्ही जो म्हणताय ना, सहनशक्ती ही माणसाला जन्मापासून घ्यायलाच लागल.
काका बरोबर आहे ना?
आता जेव्हा जन्म होईल ना या भारतात, त्याने सहनशक्ती घेऊनच पैदा व्हायची.
नाहीतर त्याचं काय खरं नाही.
<laughs>
स्वयंशक्ती नाही घेतलात ना की तुम्हाला एवढ्या अडचणी आहेत ना की जगणं मुश्किल होईल तुमचं. काय म्हणता काका, बरोबर आहे की नाही?
मला एक सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मुघल होते, औरंगजेब होते, तेव्हा तर वर मान काढायची हिंमत नव्हती लोकांची.
हा. अहो तेच म्हणते ना ते.
त्यावेळेला महाराजांनी जर असा विचार केला असता की मी यांच्यासोबत कसा लढणार,
मग आता हे कोण आहेत?
आपण सगळे मावळे आहोत ना,
नाही, आपण मावळेच आहे. आताचे राजे कोण आहेत?
कावळे आहेत ते सगळे.
तुमच्या हिशोबाने कावळे आहेत हो, पण आता तुम्ही बोला तर वाघ आहेत ते.
मग ते वाघ नाही आहेत, ते कावळे आहेत.
अहो काय मी सांगतो, महाराजांच्या आता शिपाई आपण आहे, महाराजांच्या लेवलला कोण बसलेले आहेत 20 वर्षापर्यंत?
वाघ तुम्ही आहात. तुम्ही 2 वर्ष लढलात, ऐका तुम्ही,
ते सरकारी, त्यांची काही असू दे नसू दे, पण आजची पोझिशन कशी आहे?
ते ते महाराजांचे नाव घ्यायची पण लायकी नाही त्यांची. हा,
शासन कोण चालवतं?
शासन चालवतायत पण शासनाचा मालक कोण आहे?
मालक नुसतं असून चालत नाही हो. घर
मला सांगा, तुमच्या घरामध्ये गडी आहे, त्याला जाब कोण विचारला पाहिजे?
आपण गडीत जर कोट्यवधी असेल, माझा गडी जर कोट्यवधी रुपयाचा असेल आणि मी जर त्याला पगार देतो त्याची काय उपयोग नसेल.
हा
आता समजा त्याला असेल 10 कोटीचा मालक आणि मी त्याला गडी म्हणतोय, तर त्याच्या पुढे मी गडी की तो गडी?
हा, मग त्याला खाली खाली कोण उतरू शकतो?
माझी कॅपॅसिटी तेवढी व्हायला पाहिजे ना 10 कोटीपर्यंत गडीच्या.
तुम्ही एकट्याचे नसेल हो, पण सगळे मिळून जर उतरवायचं तर उतरू शकतो ना.
नाही होणार हो. सगळे म्हणून उतरवायला तेवढी लेवल लागेल ना तुम्हाला. सगळे म्हणून उतरा, सगळे तर आले पाहिजेत. 4-5 माणसं, 6-7 माणसं, एक 20 माणसं, त्यांना टफ नाही करू शकत ना. कसं टफ करणार तुम्ही? तुम्ही एखाद्या घोळक्यात गेला तर तुम्ही एकटेच असणार. जर घोळका तुमच्या बरोबर आला तर तुम्ही घोळक्यात असणार, असं आहे ते. कसं करणार तुम्ही या गोष्टी? साध्या सोप्या जेवढ्या आपल्याला वाटतो ना की आम्ही करू शकतो तेवढ्या नाही. जाणवतं भरपूर, महाराजांचं नाव घेऊन रक्त सहसह करणार, काहीतरी करणार, पण ते तुम्हाला करायची कॅपॅसिटी आहे काय? होणारच नाही. आता तुम्ही कसं मुलगी आहे घरात कमवते म्हणून तुम्हाला एकदम कसं वाटतं, एकदम आहे मी करू शकतो, ऍटलीस्ट माझं घर चालेल. पण ज्याच्या घरात काय नाही,
माझं घर चाललं नाही तरी पण मी करणार.
अहो मग ते तुम्हाला संन्यास घ्यायला लागेल.
हा, मग हा संन्यासच आहे हा.
<laughs> संन्यास घेऊन पोरांचं
रस्त्यावर उतरणं म्हणजे संन्यासच आहे. आज मी रस्त्यावर उतरलो, मी संन्यासच घेतलाय.
नाही, नाही, तुम्ही म्हणताय ना ते बरोबर मान्य आहे, पण कसं प्रत्येकाचं तेवढं मन नाही ना करत हो.
मग हो, मला सांगा, सीमेवरती सैनिक लढतायत ना,
सैनिकांची बरोबरी ही मुळात चुकीचीच आहे.
सैनिक लढतायत ना, त्यांना सण वार काय आहे?
सैनिक आणि नाही, सैनिक आणि आपल्यात लय डिफरन्स आहे.
मग आपण सैनिक व्हायला पाहिजे ना साहेब.
नाही, पण आपण सैनिक होऊ शकत नाही ना.
तो तर आपला दोष आहे,
ते सैनिक ते सैनिक आहेत, त्यांना जे त्यांनी जे शपथ घेतली आणि ते हा
आपण होऊ शकत नाही. हे बघा, ह्या लोकांनी तुमची मानसिकता बनवलेली आहे की तुम्ही गुलाम आहेत.
नाही, मानसिकता बनवली नाही आहे, ते दाखवून दिला नाही त्यांनी की गुलाम आहे.
हा, मग गुलामाला गुलाम असल्याची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य आहे, गुलामाला गुलाम असल्याची जाणीव करून द्या, म्हणजे तो बंड करून उठेल. तुम्हाला आधी जाणीव झाली पाहिजे की मला गुलाम केलेला आहे, मी मालक आहे. आणि हे ज्या दिवशी तुम्हाला कळेल ना मालक आहे, आणि हे जेव्हा तुम्ही 10 लोकांना सांगाल, हे काका 10 लोकांना सांगतील.
नाही, पण त्या दिवशी पण ते नाहीच राहिलो तर कुणाला सांगणार?
अहो नाही राहिलं तर असं होणारच नाही.
मी राहिलोच नाही तर कुणाला काय सांगणार?
ऐका ना, ऐका ना, असं होत नाही, एवढं सोपं नाही आहे ते. आज ना एवढं, आज तुकाराम मुंढे बघा स्वतः लढत आहेत, बरोबर आहे. आणि धनंजय मुंडे आज पद गेलं ना त्याचं.
अहो मी काय म्हणतो,
तो वाल्मिकी आज करोड रुपये आहेत त्याकडे, पण आहे कुठे? तुरुंगात आहे ना.
सगळं असेल पण त्यांनी बाकीच्यांना करून ठेवलं. आपला मुळात मुद्दा काय ना की आपण नाही ना, आपण आरामात जगायचं, खायचं प्यायचं, चांगल्याने वागायचं, काय ठेवायचं नाही. पण हे ठेवून जातात ना, तर पिढी फायदा घेते. तुम्ही जर ठेवून गेलात ना तुमच्या पोरीला, तुमच्या पोरी टेन्शन नाही राहणार. आपला मुद्दाच आहे काय घेऊन जाणार आहे, सगळं ठेवून जाणार हे विसरतो आपण.
पण सोबत तर काय घेऊन जाणार आहे?
अहो ठेवून जाणार हे विसरतो ना, सोबत घेऊन जाणार नाही पण ठेवून जाणार, 4 पिढ्या खाणार ना.
नाही ते
आता ते तुरुंगात आहे, त्याचा पोरगा तर काय लष्करी गाडीत फिरत असेल, त्याचे घरचे काय लक्झरी लाईफ जगत असतील, मग त्यांची लाईफ जाऊ दे ना, त्यांची लाईफ जाऊ दे, पोरांची तरी लाईफ चांगली आहे.
बरोबर,
आमचं कसं आहे, सगळेच घासच जाणार आहेत, कसं करणार?
बरोबर आहे. पण जी निराशा आली आता जनतेमध्ये, ते एक लक्षात ठेवा की जनता आपण मालक आहोत हे ठेवा आणि एकदा म्हणा.
हा हा. मी आता तुम्हाला सांगतो, रस्त्या आता तुम्ही आबा, तुम्ही रस्त्यात आहे, रस्त्यात जाणार येणाऱ्याला फक्त 5 जणांना विचारा की एक रेशन कार्ड काढायचं आहे, 3 दिवस लागणार आहे, पण 100 रुपये दे, आत्ता करून देतो, तुम्हाला उत्तर भेटल.
हा हा, हेच आपल्याला थांबवायचं आहे.
कारण का तो जो माणूस आहे ना रेशन कार्ड देणार ना, त्याला स्वतःलाच माहिती आहे की माझ्याकडे 100 रुपये देणार, 3 दिवस घालवणार नाही.
नाही नाही, पण हेच थांबवलं ना तरच बदल होणार आहे.
अहो पण त्यांना ते त्यांच्यावरती तशी कारवाई होत असेल तर बदल होणार.
होणार ना कारवाई, मालक जागाला की कारवाई होणार. मालक झोपलेला आहे.
मालकाला आता त्रास झालाय ना, आणि कारवाई होणार 8 महिन्यानंतर.
हा नाही नाही नाही, मालकाला आता त्रास झाला, आता जरी एका मालकाला त्रास झाला तर पुढचे सगळे मालक सुखी होणार ना.
अहो मग पुढच्यांसाठी जगायचं की नाही जगायचं तो आपला विषय आहे ना.
हा मोबाईल
कारण का जे झोपलेत त्या लोकांना काय तुम्ही जगवणार. चला भेटूया, thank you.
चालेल.